महाविकास आघाडीचे उमेदवार मनोहर भोईर यांच्या मोहोपाडा येथील सभेला रेकॉर्ड ब्रेक गर्दी. मुंबई महापालिकेवर ताबा मिळवण्यासाठी भाजपने जंगजंग पछाडले, परंतु त्यात यश आले नाही. म्हणून त्यांनी आता मुंबई अदानीच्या घशात घालण्याचा डाव आखला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
मुंबईतील 1080 एकर जमीन अदानीला आंदण दिली आहे. महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला पळवून इथल्या तरुणांना बेरोजगार केले जात आहे. महाराष्ट्राचे नाव गुजराष्ट्र किंवा अदानी राष्ट्र करण्याचा डाव असून महाराष्ट्राला कमकुवत करण्याचं षडयंत्र रचणाऱ्या भाजप मिंधेच्या खोके सरकारला हद्दपार करा आणि महाराष्ट्राच्या अभिमानाची, स्वाभिमानाची मशाल पेटवा, असे आवाहन शिवसेना नेते, युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी मोहोपाडा येथील बाळासाहेब ठाकरे क्रीडानगरी मैदानावर केले. उरण विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार मनोहर भोईर यांच्या प्रचारासाठी आदित्य ठाकरे यांची मोहोपाड्यात दणदणीत सभा झाली. या सभेला महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची तुफान गर्दी झाल्याने उरण विधानसभा महाविकास आघाडीचे उमेदवार मनोहर गजानन भोईर यांची विजयाच्या दिशेने आगेकूच होत असल्याचं चित्र पाहावयास मिळाले. या सभेला आमदार सचिन अहिर, काँग्रेसचे श्रीरंग बरगे, जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, प्रदेश काँग्रेस सरचिटणीस श्रुती म्हात्रे, लाल ब्रिगेड संघटनेचे राजेंद्र पाटील, आगरी समाज परिषदेचे अध्यक्ष सुधाकर पाटील, रेखा ठाकरे, दीपिका भंडारकर, प्रीती कडव, सद्गुणा पाटील, चित्रा मैंदर्गीकर, सुवर्णा मुंढे, वासांबे मोहोपाडा विभाग प्रमुख शशिकांत मुकादम, संपर्क प्रमुख अनिल पिंगळे, माजी सभापती रमेश पाटील, उपतालुका प्रमुख मंगेश पाटील, सरपंच प्रतीक पाटील, माजी सरपंच रोशन राऊत, माजी सरपंच कृष्णा पारंगे, माजी सभापती कांचन पारंगे, अरुण गायकवाड, निखिल ढवळे, नाना म्हात्रे, निलेश जुनघरे, दत्तात्रेय शिंदे आदींसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सभेत 20 तारखेला मशाली समोरील बटन दाबून मनोहर भोईर यांना विजयी करण्याचा निर्धार सभेला उपस्थित असलेल्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी केला आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे.
महाविकास आघाडीच्या बाजूने उभं राहणार की नाही राहणार? जे येणारं सरकार आहे त्याच्यात आपल्याला स्थान मिळणार की नाही मिळणार? जे सत्ताधारी पक्ष आहे त्याच्यातला एक आमदार उरणचा असणार की नसणार? कारण जी आपली लढाई आहे ती फार मोठी आहे. आणि उरणची जी कहाणी आहे, उरणचं जर आपण पाहिलं राजकीय इतिहास आणि गेल्या 5 वर्षातलाच पाहिला तर मागच्या वेळी जे इथून जिंकून आले, ज्यांनी बंडखोर म्हणून फॉर्म भरलेला, तेच पहिलं एक उदाहरण असतं की भाजपने आपल्याशी विश्वासघात कसा केला. आणि स्पष्टपणे त्यांनी विश्वासघात केला म्हणजे निवडणुका आपल्या सोबत लढत असताना आपल्यासोबत विश्वासघात केला, एक बंडखोर उभा केला, त्याच्या मागे उभे राहिले आणि कुठे ना कुठेतरी जनतेला फसवून मतं मिळवण्याचा प्रयत्न केला.
पण आज या महाराष्ट्रामध्ये चित्र स्पष्ट झालेलं आहे की महाविकास आघाडीचं सरकार पाडल्यानंतर या गद्दारांनी भाजप प्रणित खोके सरकार बसवल्यानंतर आपल्याला वाटलं होतं की काहीतरी चांगलं आपल्या राज्यात येईल, काहीतरी चांगलं महाराष्ट्रात येईल. पण एका मागोमाग एक, एका मागोमाग एक, उद्योगधंदे असतील, नोकऱ्यांच्या संधी असतील, कायदा सुव्यवस्था असेल, शेतकरी पाहता तुम्ही त्यांचे हाल काय झालेले आहेत, सगळं काही चाललंय ते ढासळत चाललेलं आहे. कुठेही आपल्याला वाटत नाही की राज्य जसं चाललं पाहिजे, शासन आणि प्रशासन कसं चाललं पाहिजे, हे आपल्या डोळ्यासमोर कुठेही उदाहरण नाहीये. हा जो इथे अटल सेतू झालेला आहे, त्याचं नाव अटल सेतू दिलंय, त्याचं आधी नाव मुंबई ट्रान्स हार्बर लिंक होतं, MTHL होतं. उरणला मुंबईच्या अजून जवळ आणलेला आहे, जोडून घेतलेला आहे. मला तो कार्यक्रम आठवतो, कारण 2020च्या जानेवारीमध्ये उद्धव साहेबांनी त्याचं गर्डर लॉन्चिंग केलं होतं. मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे असताना आपण त्याचं पहिलं गर्डर लॉन्चिंग केलं होतं. आणि त्यानंतर प्रत्येक महिन्यात मी होतो, अनेकदा माझ्यासोबत सचिन भाऊ आलेत, मनोहर शेठ कधी कधी असायचे, आम्ही सगळेच येऊन प्रत्येक महिन्यात पाहणी करायचो की काम कुठपर्यंत झालंय. पण कामाचा वेग कसा असायला पाहिजे, मी हे खास करून सांगतो कारण आपल्या डोळ्यादेखत तो रस्ता बनलेला, कारण आपल्याला हा मुंबईच्या जवळ आणणारा एक रस्ता आहे. हा जो पूल झालेला आहे, आपल्या सर्वांना आपल्या हक्काची मुंबई, तुमची मुंबई, तुमची राजधानी मुंबई, आपल्या सर्वांची राजधानी मुंबई, या राज्याची मुंबई ह्याच्या जवळ आणणारा हा रस्ता आहे. आपलं सरकार असेपर्यंत 82% काम झालं होतं. आपलं सरकार जून 2022 मध्ये पाडलं या गद्दारांनी आणि तेव्हापासून एकनाथ शिंदेकडे हे खातं आहे. 2022 पासून 2024 पर्यंत हे काम पूर्णच झालं नव्हतं. का तर कुठे ना कुठेतरी यांना कॉन्ट्रॅक्टर बदलायचा होता, कुठे ना कुठेतरी यांना पैसे वाढून घ्यायचे होते. प्रत्येक कामात एस्कलेशन, आणि तुम्ही तर जवळून पाहिलेलं आहे. कारण कॉन्ट्रॅक्टर्स म्हटलं, रस्त्याची कामं म्हटली, ग्रॅव्हल खडी म्हटलं की साधारण हा मतदारसंघ लोकांच्या डोळ्यासमोर येतोच. पण ज्या प्रकारे काही आवडत्या कॉन्ट्रॅक्टरना पुढे आणलं जात आहे, बाकीच्या कॉन्ट्रॅक्टरना छळलं जात आहे, खडीचा घोटाळा जो झाला मध्ये, स्थानिक जनतेला हैराण केलं जात आहे, स्थानिक जनतेच्या पाकिटमारी होते, ह्याच्या विरोधात आपण गेले 2 वर्ष लढा दिला. तो लढा जो 2 वर्ष आपल्या डोळ्यासमोर होता, आपण प्रत्येक महिन्यात वाट पाहायचो की सर्वोच्च न्यायालय आता तरी निकाल देईल, आता तरी निकाल देईल. अगदी डोकं फोडून झालं आपल्या तिकडच्या दारी, अजून निकाल काही आला नाही, जेव्हा येईल तेव्हा येईल. पण आज उद्धव साहेब स्वतः असतील किंवा आम्ही सगळे असू, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असेल, काँग्रेस असेल, आम्ही सगळे आपल्या दारी आलोय, आपल्या अदालतीमध्ये आलोय न्याय मागायला, खरोखर आलोय. या देशामध्ये जनता की अदालत सोडून मला वाटत नाही कुठचं दुसरं मोठं अदालत असेल किंवा न्यायालय असेल. आपण जो न्याय द्याल तो बरोबर असेल, तो न्याय मार्गाने पुढे चालणारा न्याय असेल, तो या महाराष्ट्राच्या हिताचा न्याय असेल. 2 वर्ष वाट पाहत होतो आणि 2 वर्ष वाट पाहत असताना निवडणुका कधी लागतील, कधी लागतील. अनेकदा मी पूर्ण राज्य फिरलो, मग निष्ठा यात्रेत असेल, महाराष्ट्र स्वाभिमान सभा असतील, कधी कुठे आपत्ती आली असेल तर तिथे गेलो असेल, कुठे ऍक्सिडेंट झाला तिथे गेलो असेल, लोकांच्या न्याय हक्कांसाठी असेल, मोर्चांसाठी असेल, आंदोलनांसाठी असेल, सगळं काही आपण केलं. आणि आता जेव्हा निवडणूक आलेली आहे, आपल्याला वाटायला लागलं अरे प्रचारासाठी दिवसच नाही आहेत.
पण ही निवडणूक फार महत्वाची आहे. ही निवडणूक पुढच्या 4-5 दिवसांमध्ये होणारी ही निवडणूक आहे. ही निवडणूक आपलं भवितव्य ठरवणारी आहे. मला
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून अखंड हिंदुस्थानचे हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे मुख्य अध्यक्ष शरदचंद्र पवार साहेब, काँग्रेसचे नेते राहुल गांधी साहेब यांना वंदन करून मंचावर उपस्थित शिवसेनेचे युवा नेतृत्व आणि ज्यांनी अखंड महाराष्ट्राला युवांना आपल्या कार्यातून दाखवून दिलं की जरी शिवसेना गद्दारांनी फोडले तरी शिवसेनेचा छावा कधी घाबरणार नाही, अशा आपले सन्माननीय आदित्य ठाकरे, मंचावर उपस्थित सर्व महाविकास आघाडीचे नेते, ज्यांच्या आशीर्वादाने मी 190 उरण विधानसभा महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी उभा आहे. आपल्या शिवसेनेच्या निष्ठावान कार्यकर्ते, काँग्रेसचे कार्यकर्ते, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते, इतर घटक पक्षांचे कार्यकर्ते यांना मी निवडणुकीला समोरे जात आहे. मला आपल्याकडून आशीर्वाद हवा यासाठी मी आपल्याला आपल्यासमोर मी नतमस्तक होतोय. ही निवडणूक सत्य आणि असत्याची निवडणूक आहे. राजकारणामध्ये अनेक घटना घडत असतात, पण या महाराष्ट्राच्या जनतेला माहित आहे शिवसेना कुणाची होती, राष्ट्रवादी पक्ष कोणाचा होता आणि आमच्या साथीला राष्ट्रीय काँग्रेस पक्ष या तिन्ही पक्षा मिळून खऱ्या अर्थानं इंडिया आघाडी ही स्थापन झाली आणि महाराष्ट्रामध्ये लोकसभेला सत्याचा विजय झाला आणि तो सत्याचा विजय पुन्हा या उरण विधानसभेमध्ये व्हावा यासाठी मी आपल्या समोर नतमस्तक झालेलोच आहे. भाजपचा उमेदवार एवढा अहंकारी वागतोय की आपला समाज त्याला असं वाटतोय की अतिशय शूद्र समाज आहे. मागरे असेल, कोळी असेल, कराडे असेल, बहुजन असेल, मराठा समाज असेल, त्याला पैशाचा माज आलेला आहे आणि अशा अहंकारी माणसाचा माज उतरवण्याचं काम आपण 20 तारखेला करायचं आहे. आमचा धनुष्यबाण जरी तुम्ही चोरला तरी परमेश्वराने आम्हाला मशाल दिलेली आहे. ती मशाल आता पेटून आपण सगळीकडे प्रकाश निर्माण करायचा आहे.